श्री स्वामी समर्थ. घरात लाल घोड्याची मूर्ती ठेवण्याचे खूप सारे फायदे आहेत. त्याला वास्तुशास्त्राचा आधार आहे. मग काय सांगतं वास्तूशास्त्र? पहा संपूर्ण व्हिडिओ, जेणेकरून तुम्हाला मिळेल सुख, शांती आणि समाधान. जर तुम्ही काही काम करत असाल, व्यापार, नोकरी किंवा एखादा छोटा मोठा उद्योग, तसं या सर्वांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे तो म्हणजे पैसा. तुमच्या काम करण्याची प्रेरणाच पैसा असते. जर तुम्ही व्यापार करत आहात, तुमची एखाद्या वस्तूच्या निर्मितीची फॅक्टरी आहे, पण तुम्हाला पैसा वेळेवर मिळत नाही, मार्केटमध्ये तुमचा पैसा अडकून पडला आहे, त्यामुळे तुम्ही अडचणी सापडला आहात, तर अशा स्थितीमध्ये वास्तुशास्त्रात सांगितलेले काही उपाय करणं तुम्हाला फायद्याचं ठरू शकतं. ते उपाय कोणते, पहा पूर्ण व्हिडिओ. बघा, त्यामुळे तुम्हाला तुमचा पैसा परत मिळेल, तुमची आर्थिक संकटातून सुटका होईल. त्यामुळे जाणून घेऊया यासाठी वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले खास उपाय नेमके कोणते आहेत आणि त्याचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो. पहिला आहे दक्षिण पूर्व दिशेला धनाचं केंद्र. तुमच्या घरातील दक्षिण पूर्व दिशा ही खूप महत्त्वाची असते, कारण या दिशेचा संबंध थेट धनाशी असल्याचं मानलं जातं. त्यामुळे या दिशेला नेहमी जास्तीत जास्त सकारात्मक ऊर्जा कशी राहील यासाठी प्रयत्न करणं गरजेचं असतं. वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले छोटे छोटे उपाय तुम्ही यासाठी करू शकता. त्यामुळे तुमचं मार्केटमध्ये अडकलेलं पेमेंट तुम्हाला मिळण्यास मदत होईल. लाल घोड्याची मूर्ती किंवा प्रतिमा तुम्ही लावू शकता. बघा, घरात लाल घोड्याची मूर्ती असणं खूप शुभ मानलं जातं. या मूर्तीसाठी किंवा प्रतिमेसाठी फार पैसा खर्च होत नाही. तुम्ही लाल घोड्याची प्रतिमा एखाद्या पेंटिंग स्टोअरमधून किंवा ऑनलाईन साईटवरून खरेदी करू शकता. पळणाऱ्या 4 किंवा 7 घोड्याची प्रतिमा तुम्ही घरी आणू शकता. मात्र मूर्ती किंवा प्रतिमा खरेदी करताना एक गोष्ट लक्षात ठेवावी की हे घोडे एकाच दिशेने पळताना दिसले पाहिजेत. त्यानंतर आहे बघा, दक्षिण पूर्व दिशेला लावायचे. दक्षिण पूर्व दिशेला धनाचं केंद्र मानलं जातं, त्यामुळे या दिशेला सतत सकारात्मक ऊर्जा असणं गरजेचं असतं. त्यामुळे तुम्ही ही लाल घोड्याची मूर्ती किंवा प्रतिमा दक्षिण पूर्व दिशेला ठेवा. यामुळे तुमच्या घरात सतत सकारात्मक ऊर्जा राहील आणि तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही.
घरही स्वच्छ ठेवा. वास्तुशास्त्रानुसार घर नेहमी स्वच्छ असलं पाहिजे. घरात स्वच्छता नसेल तर नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. जर तुमचं घर स्वच्छ असेल तर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहतो आणि तुमची प्रगती होत राहते. धन्यवाद. माहिती कशी वाटली? प्रयोग करून पहा, कमेंट करून सांगा. सर्वांपर्यंत ही छानशी माहिती शेअर करा. श्री स्वामी समर्थ.